श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी गुलाब पुष्प पुष्पसमगौर कांती अजून भाऊ अशी दिव्य मूर्ती कृपापूर्ण त्री कृपापूर्णती नेत्रदीप्ति सतेज नसे मानवी देहः स्वामीराज प्रत्यक्ष नृसिंह सरस्वतींचे जे रूप श्रीपाद चे अवधूतमूर्ति अवतार नमो सद्गुरुदत्तस्वामिपदाला जयाफुडे काल हि नम्रा है अश स्वामि मीपदि बाळ आहे समर्था तुझे दीन सदाली अन, अनन्य भावे चरणी तुझा ते सदा लिन वे अनन अनन्यभावे घडे स्वामी भक्त करिती तया संत ही साय्य प्रीती ग्रहाची नसे त्या प्रतिकूल भीती कुलदेवताही अनुकूल होती पदी भक्त आले खुपा पात्र जाले। बहु सिद्ध केले किती उद्धारिले असामान्य तुम्ही असे कीर्ती गाथा म्हणूनच म्हणूनच हा ठेव हा ठेवीला पायी माथा नसे पात्र मी स्वामी तुमच्या कृपेसी, नको सोडू माते तरी तरिया तरी या मुलासी मला संपदा ही तुझे पाय दोनी तुझ बीणन माझ्या तुझ माझे जगी नाही कोणी जगी नाही कोणी फळाली कृपा संत देवाधिकांची मिळाली माला जोड स्वामी पदांची, हृदयी ठेव जीवा धरी पाया तया साधकी ना करी कोणी माया मातेची मातेची माया पित्याची छाया दया मूर्तीच्या या नको सोडू पाया, मना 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 भारठेवी अरे या चाया मेयेना कुठे अशी असि स्वामी माया सदा स्वामी सानिघ्य सानिघ्य असे करावे तु करी मनी हे ठसावे जाज्वल तुमच्या अभिमान राहो भयाचा मला लेशना स्पर्शो हो हो, हो समर्था जाणोणी आलो मी पाया समर्थ तुम्ही समाजे सर्वस्व व्हाया कृपेची जरी अल्प देशी जीवा सारखे मी तयासी जपेन पदी घट्ट ऐसा धरिला असे मी ध्यानी दिसावे मला याच जन्मी मी स्वामींचा स्वामी सर्वस्व माझे असे प्रेम वाडे गुरु माया तुझे मला स्वामी राज तुमचीच छाया तुम्हा वीण देवा करी कोण माया स्वामी समर्थ गरजुनी गावो या जीवनाचा महायज्ञ हो आधार नाही तुम्हा वीण कोणी नसे अन्नदाता तुम्हा वीण कोणी माता पिता सद्गुरु एक स्वामी जळली माला जवळी मला ध्याकरी प्रार्थना मी स्वामी करावे इतुके करावे हाती धरावे मला नात्या जावे होईन मी पात्र तुमच्या कृपेने अशा तळमळी वीण मी काही नेणे प्रभो मी न माझा तुमचाची ही वृत्ती वृत्तीराहो असे हे कृपाळा तुम्हा वाहिलो मी चरणाविंदा समर्पणामस्तु श्री स्वामी समर्थ व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ